हो का, गणपाचा ट्रॅक्टर आहे. आलोय गणपाकडे, माझा ट्रॅक्टर तिकडंच आहे. ते आता मोकळं चालायची पंचायत एवढी अवस्था करते. कारखान्याला काय लावायचा ऊस आहे का इथं मोडून टाकायचं आहे? लय येल कारण लय गावात कसं जायचं कारखान्याला काय घालवायचं? हा जाऊ द्या. पाहुणे थोड्या पाय राडा झाला, तुम्ही बारीक गावात होता तेव्हा तणनाशक मारला असता तरी एवढा राडा होत नव्हता. हो मामा, ट्रॅक्टर बसत नाही आत, मोडतंय तुमचं ऊस. पोरांना बोलवून घ्या म्हणा, ऊसाचं वाटोळ होत आहे, बांधायचं राहू द्या म्हणाव. काय हो, कसं झालंय माग ऊस? पाक 3.5 फुटीत नाही चालत हो ऊस, तुमचं वाटोळ होईल. कारखान्याला काय पाठवायचं परत?
मी देतो विचार नाही, मी देतो मधले निघाले तर निघू द्या.
निघायचं काय तर होईल की परत ऊस राहाव की.
हो हो, कसं बघा बघा.
मित्रांनो, तर बघा हे असं येलतार आहे बघा, गच्च भरलं येलतारानं, सरीच दिसत नाही हवा, पूर्ण येलतार आहे. त्यामुळं हे ऊस मोडतोय बरं का. त्यामुळं आम्ही आता निर्णय घेतलाय बंद करायचा. उगं लोकांचं वाटोळ कधी करायचं नाही, होत असलं तर चांगलं करायचं, नाही तर करायचं नाही, असं आमचं म्हणणं आहे बरं का. तर आता बघू काय होते. आम्हाला काय म्हणायचं माहिती आहे का, अहो लेकरा बाळाचा माणूस आहे, त्याला घरच्याला काय गडी काय झालं कमी जास्त तर काय करायचं, कोण सांभाळायचं मला सांगा बरोबर.
कोण सांभाळायचं?
गरीब बिचारा आहे, कुठनं लांब येतंय पंढरपूर बसणं भाऊ.
तोंडानं खाते.
पंढरपूर जाय का सांगली?
बघा मग आता कसं काय. हा
पंढरपूर जाय का सांगली?
अहो सांगलीच म्हण ना, पंढरपूरच्या जवळच आहे की, भावाळीच आहे की, पाहुणं भावाळीच आहे कुठला सांगा तू? सोनकं भावाळी आहे का? सोनकं भावाळी तसं नाही ते.
त्यांचं जावाय घर आहे आपल्या इथं.
हां लांब नाही ते, चेष्टा करत नाही बरं खरंच. उगा आपला एक मित्रांनो विनोद चाललाय.
हे बघा राजू, एक निर्णय तुम्ही आणि ती पोरं
हा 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 बर,
विषय मिटला. तुम्ही 5 लाख घ्या.
कसं करायचं मग?
काय करायचं ते करा.
बर, आता कसं मोकळ्या मनानं बोलला बरोबर.
मला काय सांगू नये.
हा, मग पोरांना नाहीतर असं करा, जर ह्या गड्याला काय झालं तर ह्याच्या घरच्यांना ही त्यांच्या नावावर ऊस घालवायचा.
फोन लावतो, फोन लावतो.
पाहुणं गेलं पळून.
यो
काय ऊस घालवायचा बरं का त्याच्या गाड्या घरच्या नावावर.
यो.
व्हिडिओ काढताय आपलं माझ्या टाइमपास टाकतोय.
टाइमपास आहे मामा. सागर ये की, लाजतोय का काय तू?
टाकशील युट्यूबवर.
ये ये ये. अरे लय गावात आहे सागरला. काय ती गाव याल तारण ऊस आहे तर निम्याला निम्मा ऊस मुडतोय.
गावात असं ऊस जायचं मग सगळं नाही नाही मधनं
जाऊन गोरल्या कडन जाऊन बघून याचा
तरी बांधलेली आहे का नाही तिथे?
जात आहे असं ह्या तळी ट्रॅक्टर जाऊन आलाय तर कडं वरनं जाऊन या आणि मग निर्णय घे.
अरे थांब थांब सांगा थांब थांब, चालू करून एकदा चालू सगळं जातो की.
बरं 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 चालते. मग तुला बी दिसेल बाबा कसं कसं होतं.
त्याला कळेल बाबा, असं समक्ष.
हा.
पण हे काय भानगड आहे काय?
भानगड काय दाव?
अरे मग एकच मॅच तरी सोडली ते.
तो सरी सोडले ते पण कसल्या सरी?
हे काय म्हणते माहिती आहे का?
3.5 फुटी सरी सोडली.
हे काय म्हणते?
का ऊस असं झालंय? 3.5 फूट सरी.
3.5 फुटी सरी आहे आणि ऊस बी थोडं थोडं भागलं.
4 फुटी सुद्धा नाही.
अरे गाड्याला मोकळं चालाही नाही. गडी गुत्तोय 17 या.
अरे पण मॅच सरी ही वरची ती मॅच सोडली या. वरच्यात बघ आणि ह्याच्यात फरक आहे तात्या.
लगा ती 4.5 फुटी चळी आहे.
टाक सांगा.
4.5 फुटी आहे सागर चळी ही आहे ती 3 फुटी का 3.5 फुटी. आता जा ट्रॅक्टर घेऊन तू बघत बघ कसं होते वाटला. आंघोळ केली नाही रे तो.
ते गडी आजार आहे त्यामुळं ट्रॅक्टरवर आज नाही.
हा नाही कसं झालं मित्रांनो,
गडी आजार आहे, तोंडाला बोकड्या झालाय.
तोंडाला बघा ह्या जर उठल्या त्या, त्यामुळं ती आराम आहे, त्याला आराम सुट्टी आहे आज त्याला.